एकंदरीत आलो आहे मित्रांनो शेतामध्ये आणि शेतात आलो आहे. आता बारामतीमध्ये मी असतो. बारामतीला पाऊस कमी आहे आणि बारामतीतला पाऊस कमी आहे आणि बार्शी सोलापूरमध्ये पाऊस चांगला आहे. म्हणजे बार्शीमध्ये आमच्या पाऊस चांगला आहे. सांगायचं आहे काय, आता इकडं दोन पुतण्या, ती पिऊ बारकी छोटी आणि ती चालले त्यांचं मातीचा खोपा खोपा खेळायचं, पक्ष्यांचा किलबिलाट. आम्ही ह्याला गोसावी म्हणतो. ही ओरडतेत ना, आला का आवाज, ह्याला आम्ही गोसावी म्हणतो, गोसावी. तर मित्रांनो बारामतीतल्यापेक्षा आज इकडे पाऊस चांगला पडला आहे, चांगला आहे. पिकं वगैरे सगळी शेतातली चांगली आहे ती, म्हणजे काय अडचण नाही. एकदम छान वाटते रानातलं पाठीमागचं वातावरण हिरवंगार आहे. आणि खेडेगावातलं कसं आहे बघितलं नाही आपलं टॉवेल ही ते असा गळ्यात एकदम मस्त वाटते असं. म्हणजे वातावरण जसं आपण खेड्यात आल्यावर राहतो ना, मी तसाच राहतो. बारामतीत असल्या वेगळा असतो आणि इथं आलो की वेगळा असतो. ही टॉवेल टाकणं, डोक्यावर टॉवेल, ऊन लागायला की टॉवेल घेणं, ही अशी पद्धत ह्या खेडेगावात असते. तसंच ही शेतामध्ये हे चिल्लेपिल्ल्यांचं चाललंय मातीचा खोपा खोपा खेळायचं काम. तर खोपा जसा खोपा असतो लहानपणी आपण खेळत होतो. आता ओली माती आहे सगळी, काळी माती, तुम्हाला मी दाखवतो पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर ही मित्रांनो हिरवगार क्षेत्र आहे आणि हिरव्यागार क्षेत्रामध्ये म्हणजे सोयाबीन पेरलं आहे, हे तुम्हाला दिसत असेल. आता हे सोयाबीन आहे, इतकं हिरवगार सोयाबीन आलं आहे. आणि ह्या सोयाबीनमध्ये आम्ही आत्ता उतरले. ही तुम्हाला माती दाखवतो मी. ही बघा काळी भोर माती आहे, काळी कुट्ट माती आहे. आणि या काळ्या कुट्ट मातीमध्ये हे जे आहे ना, ही ओल आहे, ओली दाखवतो तुम्हाला. बघा हे पाऊस पडून गेला, चिखल होतो हे बघा, काळी कुट्ट माती आहे. ए बाजूला सर, सर बाजूला, सारखी बाजूला बाजूला. आणि ही बघा काळी कुट्ट माती आहे. तर आणि हे हिरवगार क्षेत्र आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता हिचा पाऊस एवढा पडला आहे, ह्या बघा चिखल आहे, दिसलं काही, ज्याचा असा गट्टू होतो म्हणजे दाबल्यानंतर, तर भरपूर ह्या शेतामध्ये ओल आहे असं समजायचं. हे बघा ह्या टोकाला धरलं तरी तुटलं नाही, म्हणजे भरपूर ह्याच्यामध्ये ओल आहे. पाऊस चांगला पडला यावर्षी एकंदरीत. तर हे आता क्षेत्र आहे, ह्याच्यामध्ये सोयाबीन आहे, चांगलं आलं आहे सोयाबीन. फक्त काय झालं थोडं किडल्यासारखं झालं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे किडले फक्त सोयाबीन. वरची पानं पानं जी आहेत ती थोडी किडलेली आहेत. तर ही पुतणी फिरते इकडं, बारकं माकड इकडे बघ, वायला इकडं केवढं ते हे झालं आहे, उंदीर निघाला मोठा.
तर मित्रांनो, काय झाले, पाऊस चांगला पडला आहे, सोयाबीन पावसाच्या जोरावर चालू आहे, पण चप्पलाला बघा एवढं चपलाला चिखल लागायला सुरुवात झाली आपण आधीच, नाही का? एवढं चिखल लागतोय आता. आता येथून जावं लागेल आपल्याला वाटकडत. चला आता इकडे पुढे जायचे.
चलो.
रस्त्यातल्या ह्या ज्या पांदी आहेत आपण म्हणतो, पांदीतून शेतामध्ये जायचे. आणि ही असली पायवाट आहे, हिरवगार, पावसामुळे सगळं हिरवगार पडले. कसं आहे हिरवगार, हे पडीक क्षेत्र आहे.
आपण इकडे वाट.
बाबळीच्या काट
ओय.
काट बघितलं असेल बाबळीचे कशी दिसत. बाबळ कोणाला माहिती आहे का बाबळ?
मला माहित आहे बाबळीचं काटा.
तर बाबळीचे हे काट आहेत मित्रांनो, आणि ह्या काट्यामध्येच हे लहानपणी पायात इतके रुतायचे ना काटे, सगळ्यात महत्त्वाचे एवढं लय लांब लांब काटे आहेत बघा, तुम्हाला जवळ दाखवते कसे आहेत काटे. चला,
मला एक काटा घ्यायचा.
ह्या अशा क्षेत्रात बाबळी उगवल्यात आता, बघितलं का ह्या बाबळी? हळूहळू हळू पुढे चाललोय. कसं वाटतं फ्रेश वातावरण. हे इकडे दोघे जणी चाललेत पुढं पडकातून. हे पडकातून आम्ही शेतात चाललो होतो. चला बाय.